लाडकी बहीणचा फॉर्म भरताना असा इंटरफेस तुमच्यासमोर येते. वरती तुमचं नाव, खाली फादरचं नेम आणि मिडल नेममध्ये तुमच्या फादरचंच नाव टाकावं लागेल आणि मॅरिड आहे अनमॅरिड आहे त्याच्यामध्ये टाका. जन्मतारीख ऑलरेडी येणार. तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी आहे या नाही ते तुम्हाला दिसणार. हे असा फॉर्म आहे, संपूर्णपणे भरून घ्या आणि डॉक्युमेंट्स अपलोड करा. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर आधार कार्ड ओरिजिनल असेल तर फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही येईल. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असा प्रकारे हा असा फॉर्म तुम्ही भरू शकता तुमच्या मोबाईलवरती. बँकेचे डिटेल्स, सर्व डिटेल्स टाकावं लागेल तुम्हाला. बघा मित्रांनो, सर्व डिटेल्स ए टू झेड टाकावं लागते. सर्व डिटेल्स टाकल्यानंतर तुम्ही खाली एक बटन आहे त्याच्यावर ॲक्सेप्ट करा आणि सबमिट करा किंवा सेव्ह ड्रॉप करा, जेणेकरून तुम्हाला परेशानी होणार नाही. सबमिट केल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, पेंडिंग शो होईल आणि तुमचा फॉर्म सबमिट होईल.